अहमदनगर शहरामध्ये हिंदू धर्मरक्षक आणि माजी मंत्री अनिल भैया राठोड यांच्या चौथ्या पुण्यतिथीनिमित्त शिवालय चितळे रोड ऑफिस या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर, माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या हस्ते माजी मंत्री अनिल भैया राठोड यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. त्याबरोबरच महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी उपस्थित राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्यावेळेला राजकारणामध्ये एकमेकाचं जरी आम्ही एक प्रतिस्पर्धी राहिलो, परंतु सर्वसामान्य सामाजिक ऐक्याला बाधा येईल असं कधी वर्तन आमच्या दोघांकडून झालं नाही. अशा प्रकारे अकाली गेल्यामुळं शहराचं मोठं नुकसान झालेलं आहे.
धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोड साहेब यांच्या चौथ्या पुण्यतिथीच्या निमित्ताने मी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी विनम्र अभिवादन करून श्रद्धांजली या ठिकाणी भैयांना अर्पण करतो. खरं तर इतकं भरीव आणि मोठं असं कार्य 35 वर्ष भैयांनी या शहराच्या जनतेसाठी त्या ठिकाणी अहोरात्र घालून त्या ठिकाणी कार्य, मोठं कार्य केलं आणि भैयांची 1-1.5 वर्षाचा सहवास मला लाभला. त्या सहवासामध्ये स्वाभिमानाने कसं नगरकरांसाठी लढायचं आणि या शहराच्या भयमुक्तीसाठी नेहमी आपण काय काय केलं पाहिजे यासाठी भैयांचं एक खूप मोठं प्रेरणास्त्रोत त्याचं आम्हाला मिळालेलं आहे. मला सांगायला असं वाटतं आज त्यांचे चिरंजीव माझे सहकारी मित्र विक्रम भैया राठोड यांच्याशी नेहमी ज्यावेळेस पण आम्ही सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना एकत्र येतो त्यावेळेस आमचं एकच त्या ठिकाणी धोरण असतं, ते म्हणजे आम्हाला जे विचार भैयांनी दिले त्या विचाराच्या माध्यमातून या शहरामध्ये अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी आपण कुठलीही तडजोड करायची नाही. त्याच्यामध्ये आपण नेहमी गोरगरिबांच्या प्रश्नांसाठी जिथं अन्याय होत असेल, जिथं लोकांना त्रास होत असेल, सर्वसामान्य जनतेचे प्रलंबित प्रश्न त्याच्यामध्ये कुणाची हेडीस फेडीस होत असेल यासाठी आपण हा लढा द्यायचा आहे. यासाठी आमचे नेहमी सातत्याने आम्ही काम करतो. भविष्यात देखील आम्हाला अनेक त्या ठिकाणी विक्रम भैयांना ऑफर आले, मला आले, आपण आता मिटवलं पाहिजे, सेटलमेंट करू, पण आम्ही त्या ठिकाणी जिथं गुंडांचा जो त्या ठिकाणी कारखाना चालवतो, भामट्यांचा कारखाना चालवतो, ताब्या मारणाऱ्यांच्या साठी प्रोत्साहन देतो कार्यकर्त्यांना, त्यांच्याशी सेटलमेंट आम्ही कधी करणार नाही. आणि म्हणून या शहरामध्ये नेहमीच भैयांनी खूप सारे विचार सोडून गेलेले आहेत. त्यांनी स्वाभिमान त्या ठिकाणी जपून आपल्याला सर्वसामान्यांच्याचसाठी नेहमी लढा द्यायचा आहे. कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये आपण ज्या वेळेस एखादा मोठी अडचण जरी निर्माण झाली, आपण त्याच्यामध्ये राजकारणामध्ये आपण तडजोड केली नाही पाहिजे. अशा प्रकारचे अनेक विचार, खूप आठवणी आहेत. आज या पुण्यतिथीच्या निमित्ताने मी त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि एक वचन देतो की भविष्यात देखील या शहरामध्ये काम करत असताना सगळ्यांना एकत्र घेऊन त्या ठिकाणी ती हातोटी ती जपून आम्हाला काम करायचं आहे. आम्ही सर्वजण याच पद्धतीने काम करणार. आमच्यामध्ये दरी निर्माण करायचे अनेक असे षडयंत्र बरेच जण रचत असतील, परंतु तुम्हाला या ठिकाणी सांगतो, कुठलीच दरी त्या ठिकाणी निर्माण होणार नाही. सगळे एक विचाराचे आहेत. एका प्रवृत्तीच्या विरोधात आम्ही नेहमी लढा देतो आणि कायमस्वरूपी भविष्यात देखील तो लढा देऊ, एवढंच आजच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो.
अनिल भैया राठोड माझे आणि त्यांचे 30 30 40 50 वर्षापासून संबंध होते. ज्या टायमाला दादा उभं राहिले होते त्या टायमाला आम्ही दादाचा प्रचार करत होता, परंतु ते निवडून आल्यानंतर त्यांनी असा कसेही रोष धरला नाही. मनमोकळे होते, सर्वांना घेऊन चालायचे. मला मळ्यामध्ये मला त्यांच्या विरोधात दोनदा तीनदा मी काम केलं, तरीही मी त्यांना काही मागितलं तर ताबडतोब त्यांनी बोर दिला, कोणचे कामं असले ते करते. पण असा आमदार मी कधी पाहिला नाही आणि मनमोकळेपणाने ते कधी पण हे करायचे. आज त्यांना जाऊन 7-8 वर्ष झाले, खूप 4 वर्ष झाले, खूप दुःखाचा डोंगर पसरला. बाबर कुटुंबियातर्फे मी त्यांना श्रद्धांजली वाहतो.
अनिल भैयांच्या स्मरणाच्या निमित्तानं सर्वजण या ठिकाणी शिवालयावरती आम्ही एकत्रित आलेलो. ज्यावेळेला भैया होते त्यावेळेला एक लढायचं कसं, नडायचं कसं आणि काम करायचं कसं, सर्वसामान्याला न्याय द्यायचा कसा, आवाज आल्याबरोबर त्याला आवाजाला प्रत्युत्तर किंवा प्रतिसाद कसा द्यायचा, आणि राजकारणामधलं समाजकारणाचं जे मोठं काम होतं ते खरोखर त्या जुन्या जाणत्या माणसांमध्ये होतं, भैयांमध्ये होतं. भैयांनी जी लढायची नडायची प्रेरणा दिलेली ती आजही स्मरणात आहे. भैयांच्या जाण्यामुळे खूप मोठी एक पोकळी नगर शहरामध्ये निर्माण झालेली, ती भरून काढण्यासाठी नक्कीच या विधानसभेमध्ये प्रयत्न होणं गरजेचं आहे आणि भैयांची पोकळी भरून काढणारे माणसं निर्माण होणं ही आजच्या काळाची खूप मोठी गरज आहे. आणि ती ज्यावेळेला निर्माण होईल पोकळी भरून काढणारा माणूस, त्याच वेळेला खऱ्या अर्थानं भैयांचं स्मरण केल्याचं सार्थक होऊ शकतं. हीच भैयांना आदरांजली ठरू शकते. मी सर्वांच्या वतीनं भैयांना भावपूर्ण सुमनांजली अर्पण.